अकोल्यात खुले भूखंड बनलेत मृत औषधांचा डम्पिंग ग्राउंड. वैधता संपलेल्या औषधींमुळे रोगराईचा धोका निर्माण झाला असून महापालिकेच्या दुर्लक्षामुळे आरोग्यविषयक गंभीर प्रश्न उभा राहिला आहे. आता कडक कारवाईची मागणी होत आहे. अकोला शहरालगत असलेल्या काही मोकळ्या भूखंडांवर वैद्यकीय व्यावसायिकांकडून वैधता समाप्त असलेल्या औषधांचा साठा खुलेआम टाकण्यात आल्याचं समोर आलं आहे. हा प्रकार केवळ नियमभंग नाही, तर नागरिकांच्या आरोग्याशी थेट खिलवाड करणारा आहे. ही औषधं पावसाळ्यामुळे पाण्यात मिसळून पिण्याच्या पाण्याचा स्रोतांवर परिणाम करू शकतात. त्यातून विषबाधा, त्वचारोग, श्वसनाचे विकार किंवा इतर गंभीर संसर्गजन्य आजार पसरण्याची शक्यता वैद्यकीय तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. काही लहान मुले खेळताना ही औषध उचलतात, जी थेट जीवघेणी ठरू शकतात. अकोला महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून या विषयाकडे अद्याप ठोस कारवाई झालेली नाही. वैधता संपलेल्या औषधांचा नाश, नोंदणी आणि विल्हेवाट यासाठी आधीच नियमावली आहे, मात्र त्याचा अंमलबजावणीतील हलगर्जीपणा दिसून येत आहे. स्थानिक नागरिकांनी यावर संताप व्यक्त करत त्वरित कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. यापुढे कोणताही जीव या निष्काळजीपणामुळे धोक्यात यायला नको, अशी भावना व्यक्त होत आहे. औषध हे जीव वाचवण्यासाठी असतं, पण जबाबदारीने वापरलं तरच ते औषध ठरतं. अशा प्रकारांवर नियंत्रण ठेवणं ही केवळ आरोग्य विभागाची जबाबदारी नसून ती समाजाचीही सामूहिक जबाबदारी आहे.